अरे मग त्यांच्यात धमक होती तर काढा ना पक्ष, कुणी अडवलं होतं? त्यांच्यात धमक होती तर काढा ना पक्ष, कुणी अडवलं होतं?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडल्यानंतरच्या घटनाक्रमात राज्यात भाजप आणि शिवसेना यांच्यासह सरकारमध्ये सहभागी झालेला अजित पवारांचा गट हाच खरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे आणि पक्षाचं घड्याळ हे निवडणूक चिन्ह त्याच गटाकडे राहील असा महत्त्वपूर्ण निर्णय केंद्रीय निवडणूक आयोगानं मंगळवारी रात्री जाहीर केलाय. अशातच राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनंही अजित पवारांचा एक जुना व्हिडिओ शेअर करत त्यांना डिवचलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मनसे अधिकृत या सोशल मीडिया अकाउंटवरून अजित पवार यांचा एक जुना व्हिडिओ शेअर करण्यात आलाय. एकनाथ शिंदे यांचा गट हीच खरी शिवसेना असल्याचा निर्णय निवडणूक आयोगानं दिला. त्यावेळी अजितदादा महाविकास आघाडीसोबत होते. त्यामुळे आयोगाच्या या निकालावर बोलताना अजितदादांनी आपल्या नेहमीच्या शैलीत हल्लाबोल केला होता. तुमच्यात धमक असेल तर काढा ना पक्ष, कुणी अडवलं होतं, असा अजित पवारांनी केलेला सवाल मनसेनं व्हिडिओत हायलाईट देखील केलाय.
अरे ज्यांच्या वडिलांनी पक्ष काढला, ज्यांच्या वडिलांनी पक्ष वाढवला, जो पक्ष त्या शिवाजी पार्कला काढलेला महाराष्ट्राच्या सर्वदूरपर्यंत पोहोचवला, त्यांचाच पक्ष काढून घेतला, त्यांचं चिन्ह काढून घेतलं. हे जरी निवडणूक आयोगाने दिलेलं असलं तरी जनतेला पटलंय का, याचाही विचार झाला पाहिजे. अरे मग त्यांच्यात धमक होती तर काढा ना पक्ष, कुणी अडवलं होतं? त्यांच्यात धमक होती तर काढा ना पक्ष, कुणी अडवलं होतं?
भुजांमध्ये कितीही बळ आहे असं म्हटलं तरी नीतिमत्तेचे तट फोडून सत्तेसाठी घातलेला हा वळसा महाराष्ट्राला पटेल का, असं कॅप्शन व्हिडिओला देण्यात आलंय. छगन भुजबळ, सुनील तटकरे, दिलीप वळसे पाटील यांच्यावर अप्रत्यक्ष निशाणा साधण्यात आलाय. Bureau report, Maharashtra news twenty four.